नमस्कार, मी संयुक्ता देशमुख आणि आपण पाहत आहात Rashtra Maharashtra. मित्रांनो, काय वाटतंय तुम्हाला, व्हॉट्सअप नाराज झालंय का? मित्रांनो, व्हॉट्सअप आपला गाशा गुंडाळून भारत सोडून जाऊ शकतो का खरंच? आता हा प्रश्न उपस्थित झालाय एका न्यूजमुळे, ज्यात व्हॉट्सअपने भारतातील कोर्टात आपली नाराजगी दर्शवली. मित्रांनो, ही न्यूज खूपच लक्षपूर्वक ऐका व पहा, कारण जवळजवळ आपल्या सगळ्यांच्या स्मार्टफोनमध्ये व्हॉट्सअप शिवाय कामच नाही होऊ शकत. म्हणजे जर नोकरी करत आहात तुम्ही तर ऑफिसचे व्हॉट्सअप ग्रुप असतील आणि कुटुंबात असाल तर कुटुंबाचे व्हॉट्सअप ग्रुप असतील, आपल्या मित्रांचे व्हॉट्सअप ग्रुप आहेत. आणि आता आपण ईमेलचाही वापर कमी करतोय, कारण आता ज्या डॉक्युमेंट्स फाईल आहेत त्या आपण व्हॉट्सअपवरून इझिली फॉरवर्ड करू शकतो. फोटोज व्हॉट्सअपवरून शेअर होतात, मोठे मोठे चॅटिंग व्हॉट्सअपवर करू शकतो, मोठे मोठे चॅटिंग व्हॉट्सअपवरून शेअर होतात, व्हिडिओज व्हॉट्सअपवरून शेअर होतात. म्हणजे आपली पूर्ण सोशल मीडियाची जी गरज आहे ती या व्हॉट्सअपमुळे पूर्ण होऊ शकते. आता सोशल मीडियाची ही गरज व्हॉट्सअप शिवाय अपूर्ण आहे, पण आता व्हॉट्सअप नाराज झालेले आहे. मित्रांनो, व्हॉट्सअपने अगदी क्लिअर केलंय की जर व्हॉट्सअपला मजबूर केलं की भारतासाठी त्यांनी आपले नियम बदलले पाहिजे तर व्हॉट्सअप हे भारत सोडून जाईल. आणि ही गोष्ट काही फक्त अशीच गोष्ट नाही आहे, तर व्हॉट्सअपने कोर्टात सांगितलंय की जर आम्हाला नियम बदलायला सांगितले तर आम्ही भारत सोडून जाऊ. आता याबद्दल आपण थोडंसं सविस्तर जाणून घेऊया. मित्रांनो, व्हॉट्सअप आणि त्यांची पॅरेंट कंपनी मेटा यांनी 2021 मध्ये देशात जो नवीन IT कायदा आलेला आहे, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी IT नियम, याला दिल्ली हायकोर्टात आव्हान दिलेले आहे. या नियमाबाबत 25 एप्रिल रोजी दोन्ही पक्षांच्या याचिकांवर उच्च न्यायालयात सुनावणी झाली आणि ते असं म्हणाले की IT कायद्यात म्हटले आहे की सोशल मीडिया मेसेजिंग कंपनीला मेसेज ट्रेस करावा लागेल आणि मेसेज पहिल्यांदा कुठे पाठवला गेला याची माहिती द्यावी लागेल. तर मेटाने म्हणजे व्हॉट्सअपने याला स्पष्ट नकार दिला. दुसरे म्हणजे तुम्ही एखादी व्हॉट्सअप मेसेज पाठवला, व्हॉट्सअपवर स्पष्ट लिहिलं असते इन्क्रिप्टेड. आता याचा अर्थ व्हॉट्सअप तुम्ही आणि तुम्ही ज्या व्यक्तीला मेसेज पाठवत आहात त्यांच्यामधील गोपनीयता राखतो.
आणि तिसऱ्या व्यक्तीला म्हणजे व्हॉट्सअपमध्ये पण अशी तिसरी व्यक्ती नाही, एक कर्मचारीही नाही ज्याला आपण त्या व्यक्तीला काय संदेश पाठवत आहात हे माहिती आहे. आता व्हॉट्सअपची ही खासियत आहे ज्यामुळे जगभरात व्हॉट्सअप लोकप्रिय झाले आहे. व्हॉट्सअप व्यतिरिक्त जगात इतर सोशल मीडिया साइट्स आहेत, परंतु जगभरात व्हॉट्सअपचे वर्चस्व आहे, जी एक गुप्तता आहे आणि कोणत्याही परिस्थितीत सुरक्षिततेचा भंग करत नाही. आता व्हॉट्सअप कॉल्स हॅक करणे किंवा व्हॉट्सअप कॉल टॅप करणे जवळपास प्रत्येक सरकारसाठी पण पूर्णपणे अशक्य असल्याचे मानले जाते. मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये व्हॉट्सअपने भारत सरकारला असा इशारा दिला आहे की जर त्याला त्याचे नियम बदलण्यास भाग पडले तर मग ते भारत सोडून जाईल. मित्रांनो, बार आणि खंडपीठाच्या अहवालानुसार अधिवक्ता तेजस करिया हे व्हॉट्सअपच्या वतीने दिल्ली उच्च न्यायालयात हजर झाले. त्यांनी प्रभारी मुख्य न्यायाधीश मनमोहन आणि न्यायाधीश मनमीत प्रीतम सिंह अरोरा यांच्या खंडपीठासमोर सांगितले की आम्ही एक प्लॅटफॉर्म म्हणून काम करतो, पण आम्हाला जर इन्स्क्रिप्शन तोडण्यास सांगितले तर आणि इथून निघून जाऊ, आम्ही आमच्या नियमांशी खेळणार नाही, आम्ही भारत सोडू, असे व्हॉट्सअपच्या वकिलांनी दिल्ली उच्च न्यायालयात सांगितले. तर तुम्ही म्हणाल मित्रांनो, व्हॉट्सअपने आपले नियम बदलावे असे सरकारला का वाटते? आता या संपूर्ण प्रकरणात सरकारच्या वतीने बाजू मांडणारे वकील म्हणाले की अनेक वेळा जाती प्रकरणी काही आक्षेपार्ह पोस्ट टाकल्या जातात. अशा वेळी या पोस्ट व्हिडिओ किंवा मेसेजेस फॉरवर्ड करून वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न कुठून सुरू झाला, कधी सुरू झाला हे शोधण्यासाठी स्रोत शोधणे खूप महत्वाचे असते की प्रथम संदेश पाठवण्यास सुरुवात कोणी केली की ज्यामुळे मेसेज व्हायरल झाला. आता त्यामुळे व्हॉट्सअपने आपले नियम बदलायला हवेत, मात्र व्हॉट्सअपने स्पष्ट नकार दिलाय. आम्ही कुठल्याही परिस्थितीत हे वैशिष्ट्य बदलणार नाही, आम्ही आमचे नियम बदलणार नाही, आम्ही आमचा गाशा गुंडाळून भारत सोडू शकतो, पण आम्ही नियम बदलणार नाही. पण आत्ताच आपल्याला घाबरण्याची गरजही नाहीये, कारण 14 ऑगस्ट पर्यंत संपूर्ण प्रकरणाची सुनावणी होईल. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार IT नियमांच्या काही पैलूंना आव्हान देणाऱ्या इतर सर्व याचिका त्यांच्याकडे हस्तांतरित कराव्यात. सध्या हे प्रकरण न्यायालयात प्रलंबित आहे, पण व्हॉट्सअपने आपले नियम बदल करणार नसल्याचे एकदम स्पष्ट केले. आता व्हॉट्सअपने हा नियम बदलण्यास इतर देशांकडून त्यांच्यावर असाच दबाव येण्याचा धोका आहे आणि व्हॉट्सअपची ही खासियत आहे, त्यामुळे व्हॉट्सअप जगात धुमाकूळ घालत आहे. कारण व्हॉट्सअपच्या वापरकर्त्यांना खात्री आहे की मी ज्या व्यक्तीला मेसेज पाठवत आहे त्याचा मेसेज कोणीही ट्रॅक करू शकत नाही. मित्रांनो, व्हॉट्सअपने उचललेले हे पाऊल खूप महत्त्वाचे आहे, कारण भारत हा व्हॉट्सअपची सर्वात मोठी बाजारपेठ आहे आणि अशा परिस्थितीत व्हॉट्सअप धमकी देत आहे की मला भारत सोडावा लागला तरी मी नियम बदलणार नाही. या संपूर्ण प्रकरणाची सुनावणी होणे बाकी आहे. पुढे काय होईल हे सांगता येत नाही, पण या विषयावर तुमचे मत काय आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. तोपर्यंत पाहत रहा Rashtra Maharashtra. आमच्या चॅनलला लाईक करायला, सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.